हाय हॅलो माझ्या मैत्रिणींनो, कशा आहे सगळ्याजणी? तर आज मी निघाले आहे मस्तपैकी रेडी होऊन माझ्या मैत्रिणींसोबत तुळशीबागेत शॉपिंगसाठी. अहो संक्रांत होऊन गेली ना, तर आता हळदी कुंकूही सुरू आहे, तर आपलंही उरकून टाकावं. हळदी कुंकू म्हणते हो, म्हणून त्यासाठी वाण आणण्यासाठी आम्ही निघालो तुळशीबागेत. आणि हे पा, इथं मेट्रो आली तरी शायनिंग मारायची काय आमची कमी होणार नाही. अहो सेल्फी घेणं गरजेचं आहे ना. मग पोचलो आम्ही तुळशीबागेत आणि इथं येऊन कळालं की आज इथं येऊन मी खाल्ली माती. हो, आम्ही दोघींनी चक्क माती खाल्ली आज इथं येऊन. म्हणजे झालं काय, आज होता सोमवार आणि वाणासाठी स्पेशली आम्ही तुळशीबाग इतक्या लांबून एक गाडी, एक बस, एक मेट्रो करून आम्ही इथपर्यंत पोचलो. आणि इथं येऊन कळालं की सोमवार असल्यामुळे वाणाचे बहुतांश दुकान बंद आहे, मोजके जे सुरू आहे पण तिथे इतकी व्हरायटी नाही. असो, तर इथे लागले आहे मस्त इंडिपेंडंट डेसाठी कॉटनचे शर्ट जे तिरंगाचे वंदे मातरम असे लिहिलेले आहे. यातून मी एक युवांसाठी परचेस केला आणि फक्त 100 रुपयाला होता. आणि पुढे काही दुकानं भेटली तर तिथे पाहिलं, मला देवासाठी निवदसाठी असे काही ताटं पाहिजे होते, ज्यामध्ये ग्लास, वाटी, ताट असं किती सुंदर दिसतंय बघा ना. पण झालं अंगापेक्षा भोंगा मोठा, म्हणजेच काय की माझं देवारा आहे छोटा आणि त्यासाठी हे ताट खूप मोठं आहे. म्हणजे इतकं स्पेस नाही आहे की मी हे निवदाचं ताट इतकं मोठं तिथं ठेवू शकते, म्हणून ही आयडिया स्किप केली. पण मस्त आहे ना, देवारा मोठा घेतल्यावर मी नक्कीच असं घेईल, पण कुणाला गिफ्ट करण्यासाठी छान ऑप्शन आहे. आणि हे पहा, मस्त असे चमचम करणारे चांदीचे, म्हणजे चांदीसारखे दिसणारे किंवा तांब्या पितळाचे भांडी इथं होती. निवेदासाठी, देवासाठी, वाणासाठी उत्तम ऑप्शन आहे, पण थोडंसं हेवी बजेट आहे, कारण की ह्यांची स्टार्टिंगच 200च्या पासून पुढे आहे. आणि हे पहा, गाय वासरू छान दिसतंय ना, मलाही फार आवडलं. आणि मला इथे घ्यायचं होतं ओवाळण्यासाठी ताट किंवा हळदी कुंकू करण्यासाठी ताट हवं होतं, तर ते मी इथं बघत होते. तर हे जे होतं 150 रुपयापासून सुरू आहे आणि त्यात भरपूर व्हरायटी. इथे वाणाची ऑप्शन आहे, पण आपल्याला प्लास्टिक नको आहे, प्लास्टिक द्यायचंच नाही. 3-4 वर्ष झाले मी प्लास्टिक बंद केलेलं आहे, आधी भरपूर काही देऊन झालं आहे. तर आहे इथे बरीचशी व्हरायटी आहे. आणि हे पहा, चांदीसारखं दिसणार आहे हे ओवाळायचं ताट, ज्यामध्ये 2 वाटी, एक निरांजन आणि एक असं ताट आहे, ज्याची किंमत 350-400 असं काहीतरी होती. आणि हे पहा, हे पण मस्त आहे बरं का, अगरबत्तीचं स्टँड. कुणाला जर द्यायचं असेल असं काहीतरी युनिक दिलं तर बरंही वाटतं. आणि त्यानंतर आले आहे ज्वेलरीच्या शॉपवर.
800 रुपये, 600 रुपये, 400 रुपये, 500 रुपये.
क्लिअरच यायला. हा.
दादा, हा
600 रुपये डबल आहे.
कितीला बसेल?
फिक्स आहे, फिक्स आहे.
दाखवा बरं हा.
डबल. काढू.
कितीला आहे हो हे?
300.
आणि हा 300. अच्छा, हे लिहिलंय.
कुठला ते 150 आलं.
फिक्स रेट आहे, रेट बार्गेनिंग.
150.
आणि हे कितीला आहे हो?
750.
काय कमी वगैरे?
कमी नाही, फिक्स आहे, बार्गेनिंग.
खूप छान आहे.
आता थोडं गणपती मंदिराच्या पुढं गेलो ना तर इथे चक्क सुरू होते हेअर ॲक्सेसरीजवरती सेल सुरू. म्हणजे काय, फक्त 100 रुपयामध्ये इतके सुंदर सुंदर भारी भारी ब्रोच अवेलेबल होते, ज्यांची किंमत 250-300च्या पुढं होती. आणि हे पहा किती छान छान व्हरायटी आहे इथे. प्रत्येक प्रकारसाठी हेअर ॲक्सेसरीसाठी लागणारे जे ब्रोच आहे, युपिन्स म्हणा, हे पहा, हे मला फार आवडलं. पण अशामध्ये माझ्याकडे थोडासा वेगळ्या डिझाईनमध्ये 2 ब्रोच आहे, एक गोल्डनमध्ये एक सिल्वरमध्ये, तोच अजून वापरला नाही, तर हे कधी वापरणं होणार म्हणून तो मी घ्यायचा थोडासा टाळला. आणि मैत्रिणीला कन्व्हिन्स करत होते की तू घे, म्हणजे तिच्या निमित्ताने मलाही कधीतरी वापरता आलं असतं, पण ती खडूस तिने घेतलं नाही असं. तर हे होतं श्रीराम नॉवेल्टीच्या बाहेर, म्हणजे त्यांचं शॉप आहे. आणि ह्याचा व्हिडिओ, पूर्ण ज्वेलरीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. ज्यांनी कोणी पाहिला नसेल तर प्लीज जाऊन चॅनलला वर सर्च करून तो व्हिडिओ पहा. खूप सुंदर सुंदर ज्वेलरीचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. आणि हे पहा, पुढे गेल्यावर जिथे तिथे चंद्रकोर. काय बाबा त्या चंद्रकोरची ट्रेंड आली ना, आता ते बघायची इच्छा होत नाही. ज्याच्या त्याच्या गळ्यात तेच आणि जिथं तिथं तेच, म्हणून मला काही इतकं खास वाटलं नाही. पुढे गेल्यावर एक शॉप होतं जिथे छान छान मंगळसूत्राचे कलेक्शन होते. मला काही घ्यायचं नव्हतं, पण आपल्या व्ह्युअर्ससाठी थोडंसं शूट करावं, एकदम शॉर्टमध्ये व्हिडिओ घेतला. दुकानाचं नाव वगैरे तुम्हाला पुढं पाहायला मिळेल, म्हणजे कुणाला इंटरेस्ट असेल, तुम्ही जर ब्रायडल लुकसाठी किंवा तुमच्या घरात काही कार्यक्रम वगैरे असेल त्यासाठी तुम्हाला असे प्रकारचे युनिक आयटम, हे जे मंगळसूत्र आता ट्रेंडमध्ये आहे ते चालले, तर तुम्ही इथं येऊन शॉपिंग करू शकता. मी थोड्या घाईत होते म्हणून एक छोटं 2 मिनटाचा क्लिप घेतलं फक्त तुमच्यासाठी. हां, दुकानाचं नाव पण दाखवणार. हे पहा, Nita jewellery and cosmetic wholesale and retailer आहे. आता इथं माझी कमी, माझ्या मैत्रिणीची शॉपिंग जास्त, म्हणजे ज्या माझ्यावर नव्हत्या आल्या त्या मला फोनवर ऑर्डर सोडत होत्या, आमच्यासाठी हे घे, आमच्यासाठी ते घे. आणि ही ज्वेलरी मी माझ्या मैत्रिणीसाठी घेतली जी माझ्याबरोबर नव्हती. आणि असंच काही माझी कमी दुसऱ्यांची जास्त शॉपिंग सुरू होती. राहिला वाणाचा विषय, ते पण मी घेतले, ते पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. हळदी कुंकूचा ब्लॉग नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe. Okay, bye.